नमस्कार मित्रांनो, आर्थिक प्रगतीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजपासून मी हे चॅनल सुरू करत आहे. तर या चॅनलचे जे उद्दिष्ट आहे त्याबद्दल आपण सुरुवातीला बोलूया. सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट नंबर एक म्हणजे Financial Independence, ज्याला की आपण मराठीमध्ये आर्थिक स्वातंत्र्य असे म्हणूया. आता आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय याचं सविस्तर चर्चा आपण या चॅनलवरती करू येणाऱ्या व्हिडिओजमध्ये. आणि प्रत्येकाची आर्थिक स्वातंत्र्याची जी व्याख्या आहे ती भिन्न भिन्न असू शकते, त्याबद्दल वेगवेगळे विचार मत असू शकतात, तर त्याबद्दल आपण डिस्कस करूया. पण हे एक सर्वात महत्त्वाचं एक उद्दिष्ट या चॅनलचं आहे की आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळवायचं, Financial Independence कसं मिळवायचं जीवनामध्ये. आणि दोन नंबरचं उद्दिष्ट म्हणजे आर्थिक प्रगती, that is financial growth. म्हणजे आपल्याकडे आपण जर जॉब करत असो, दोन तीन लाख रुपये जे काही आपण इन्कम मिळवत असो वर्षाला, तर त्या इन्कमवरती आपण आणखी पैसे त्या इन्कमचं ग्रोथ कशी करायची, जे पण पैसा आपल्याकडे सेविंग असतो त्याची ग्रोथ कशी करायची आणि त्या ग्रोथसाठी आपल्याला ते पैसे कुठेतरी इन्व्हेस्ट करावे लागतील. तर मग कुठे इन्व्हेस्ट करायचे आणि इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्या भारतामध्ये डिफरंट ॲसेट क्लास कोणते आहेत, कोणत्या ॲसेट क्लासच्या काय वैशिष्ट्य आहेत, तर त्याबद्दल डिटेल डिस्कशन आपण करूया. आणि हे झालं उद्दिष्ट क्रमांक दोन, that is आर्थिक प्रगती, Financial Independence. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे संघटन, that is community building. आणि जे काही समविचारी लोक आहेत ज्यांचं पण उद ज्यांचं उद्दिष्ट हे सेम आहे जे मी सांगितलं इथे, म्हणजे आर्थिक प्रगती आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचं उद्दिष्ट ज्यांचं आहे, असे सर्व समविचारी लोक आपण जर एकत्र आलो आणि आपली कम्युनिटी तयार झाली <clears throat> सर्व Marathi लोकांची, तर आपण आपले विचार आदानप्रदान करून त्यावरती डिस्कस करून यातून वेगवेगळे आयडियाज आपल्या सर्वांना एकमेकांना मिळू शकतात आणि या सर्वांचा उपयोग आपल्या सर्वांची एक फायनान्शियल ग्रोथ किंवा मिळ फायनान्शियल ग्रोथ करून घेण्यासाठी या सर्वांचा फायदा आपल्या एकमेकांना होऊ शकतो. तर हे एक सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट या चॅनल द्वारे आपण मिळवण्याचा प्रयत्न करू. तर या चॅनलवरती जर तुम्ही काही टिप्स मिळतील अशी अपेक्षा करत असाल तर तसं काही इथे मिळणार नाही. कुठे इन्व्हेस्टमेंट करायची व मग आता for example stock market is one of the investment asset class in India, right? तर आता कोणते स्टॉक घ्यायचे व किती प्राईसला घ्यायचे, कोणती कंपनी घ्यायची, तर याबद्दल जर तुम्ही इथे जाणून घेण्याचा अपेक्षा ठेवत असाल तर तसं काही इथे टिप्स मिळणार नाही, कारण की मी काही सेबी रजिस्टर इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर नाही आहे. त्याच्यामुळे by the law of of India I I मला ते राईट्सच नाही आहे की मी तिथं बोलू शकतो याबद्दल. त्याच्यामुळे स्टॉक रेकमेंडेशन वगैरे इथं मिळणार नाही जर तुम्ही अशी अपेक्षा करत असाल तर. हां, जर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कशी विचारसरणी करायला पाहिजे, कसा विचार करायला पाहिजे, कसा ॲनालिसिस करायला पाहिजे, ओव्हरऑल मार्केटबद्दल, मार्केट ट्रेंड्सबद्दल कशी माहिती जाणून घ्यायची, मार्केट ॲनालिसिस कसं करायचं, इन्व्हेस्टमेंट करताना विचार कसे करायचे आणि त्यातून आपली आर्थिक प्रगती कशी करून घ्यायची, याबद्दल नक्कीच आपण या चॅनलवरती डिस्कस करूया. तर ओव्हरऑल हे चॅनल आपण सुरू केलेलं आहे. मला अपेक्षा आहे की आपण सर्व समविचारी उद्दिष्ट असणारे लोक इथं एकत्र येऊया आणि एक स्वतःची ग्रोथ, आर्थिक प्रगती इथे करण्याचा प्रयत्न करूया. चला तर हा माझा सर्वात पहिला इंट्रोडक्टरी व्हिडिओ मी पब्लिश केलेला आहे आणि यानंतरचे जे पण व्हिडिओ येतील ते सर्व एज्युकेशनल व्हिडिओज किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपण पब्लिश करणार आहोत. तर धन्यवाद, तुम्ही मला इथे सपोर्ट करसाल अशी मी अपेक्षा करतो आणि भेटूया. Thank you.